हरे krishna मित्रांनो, आपल्या आयुष्यातील असे तीन प्रश्न जे प्रत्येकाला कधी ना कधी पडतात. पहिला प्रश्न, मी कोण आहे आणि आत्मा काय आहे? दुसरा प्रश्न, कर्म करा पण फळाची चिंता करू नका. तिसरा प्रश्न, स्थितप्रज्ञ कोण आणि ते कसं बनायचं? चला तर मग आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. मी कोण आहे? तर आपण स्वतःची ओळख कशी सांगतो? मी nikhil, मी इंजिनिअरिंगला आहे, मी एक स्टुडंट आहे. अशा प्रकारे आपण स्वतःची ओळख सांगतो. पण श्रीकृष्ण काय म्हणतात? तू हे शरीर नाहीस, तू एक अविनाशी आत्मा आहेस. आता आत्मा हा शब्द आपल्याला खूप मोठा वाटतो. समजा एक कार आहे, ते कार म्हणजे तुमचं शरीर आणि त्या कारचा ड्रायव्हर म्हणजे तुमचा आत्मा. तर कार खराब होऊ शकते, कारचा रंग जाऊ शकतो, कारचं मॉडेल बदलू शकतं, कार नवीन घेऊ शकतो, पण ड्रायव्हर तोच आहे. अगदी त्याचबरोबर आपलं शरीर, आपली डिग्री, आपलं यश अपयश या सर्व गोष्टी तात्पुरत्या आहेत आणि तुमचा खरा जो आत्मा आहे तो अविनाशी आहे, तो कधीच मरत नाही. तो फक्त स्थलांतरित होत असतो, या शरीरातून त्या शरीरात, त्या शरीरातून त्या शरीरात. ते तुमच्या कर्मानुसार फक्त शरीर बदलत असतं. दुसरा प्रश्न, कर्म करा पण फळाची चिंता करू नका, हे कसं शक्य आहे? काम करतोय म्हटल्यावर आपण रिझल्टची अपेक्षा ठेवणारच, पण श्रीकृष्ण का म्हणतात फळाची अपेक्षा करू नका? मी एक तुम्हाला उदाहरण देतो. समजा उद्या तुमचा पेपर आहे, तर तुम्ही विचार काय करणार? मला पेपर चांगला गेला पाहिजे. आणि आत्ता अभ्यासला बसल्यावर विचार काय करणार? मला उद्या पेपर चांगला जाईल का नाही, मला उद्या आठवेल का नाही, माझ्या मित्राचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त झाला असेल का? या विचारांमुळे तुम्ही आजचं काम खराब करत आहात. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करा पण फळाची चिंता करू नका. तुम्ही आजचं काम 100% देऊन करा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. तिसरा प्रश्न, स्थितप्रज्ञ कोण? स्थितप्रज्ञ म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर आहे. असा माणूस ज्याला यश आलं तरी तो हवेत जात नाही आणि अपयश आलं तरी खचून जात नाही, तो प्रत्येक वेळी शांत राहतो. स्थितप्रज्ञ कसं राहायचं? तर तुम्ही समुद्राकडे बघा, वरवरच्या लाटा वादळे किती आली तरी समुद्राला काही फरक पडत नाही, तो नेहमी शांतच असतो. तुम्ही सुद्धा स्वतःच्या मनाला अशी सवय लावा, सुख दुःख म्हणजे या वरवरच्या लाटा आहेत, त्या येणार आणि जाणार. तुम्ही स्वतःला लाटा समजू नका, तुम्ही स्वतःला एक खोल समुद्र समजा. तुम्ही प्रत्येक वेळी शांत राहा, तरच तुम्ही स्थितप्रज्ञ बनू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राधे राधे.